Angel स्टार्ट करत होतो, चालू होत नव्हती. तुला काय माहित किती Struggle केलाय पोरांनी.
Camera चालू है.
हा आहे ना.
दो तीन गाली भरी.
हे म्यूट का बटन भी अपने पास दे सकता है तू. अरे त्याला विचार तरी पहिले, करेल का तो? कोण मोकळा झालाय. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या shrees Angel चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहित आहे, गेल्या काही व्हिडिओजमध्ये मी बोललो होतो की आपला मॅकबुक जो होता तो खराब झाला, ज्यावरती आपण एडिटिंग करायचो, थंबनेल्स बनवायचो, तोच Laptop आपला खराब झाला. तर त्यानंतर मी आपल्या पिठारातून एक आपण बॅकअपसाठी ठेवलेला Laptop बाहेर काढला. पण आता प्रॉब्लेम असा झाला की जास्त वेळ यूज न केल्यामुळे तो Laptop थोडा स्लो झाला आहे. तर हा तो Laptop आहे HPचा. बघायला गेलं तर स्पेसिफिकेशन वाईज चांगला Laptop आहे. इंटेलचा i5 10 gen processor आहे यामध्ये, त्यासोबत 8 GBची रॅम आहे आणि आपण एक्सटर्नल SSD देखील यामध्ये लावून घेतली. बट तरी देखील खूप जास्त स्लो चालतोय हा. वाटलं होतं की तो नाही तर ॲटलिस्ट यावरती तरी आपलं काम होईल, बट माहीत नाही काय झालं की हा खूप जास्त स्लो चालायला लागला. जर आपल्या फॅमिलीपैकी कोण जर कम्प्युटरमध्ये एक्सपर्ट असेल तर प्लीज थोडंसं गाईड करा मला की याला आपण थोडंसं फ्री आणि फास्ट कसं बनवू शकतो ते. तर ते जे काम होतं ते सध्या तरी काम आपल्या यावरती नाही होणार आहे. सो आता याला बंद करून ठेवण्या वाचून दुसरा काहीच पर्याय नाही आपल्याकडे.
अरे दादा, ऐक ना, मग त्या दिवशी आपल्याला सागर भाऊनी स्टँड दिलेलं, ते लावून बघूयात का?
पॅडॉक स्टँड?
हा.
येस.
चल जाऊ.
Good idea. तर मी विसरूनच गेलो होतो कम्प्लिटली, कारण बाहेर पाऊस खूप जास्त पडत होता. आपल्याकडे एक डॉमिनरचं स्टँड आलेलं आहे आणि ते मला तुम्हाला लावून दाखवायचं होतं. ते जाऊया आणि ते स्टँड लावूया आणि थोडी आपण बाईक देखील चालू करून बघूया, कारण बऱ्याच दिवसापासून ती बंद आहे. साधारण एक महिना होऊन गेला असेल ना?
ते राईड बंद असल्यामुळे ते गाडी बंद आहे.
बंदच आहे, चालू नाही शकत त्यामुळे. तर जाऊया आपण आता, ते चालू होते का बघूया एकदा. बऱ्याच दिवसानंतर चावी आपली या खुटीवरूनच म्हणतो मी, खुटीवरून खाली येते. घेतलं स्टँड?
हा, घेतलं ना.
मग एक काम कर, स्टँड जर लावतोच आहे आपण तर ब्रश पण बघ आणि चेन ल्यूब पण बघ.
हा, ठीक आहे. भरपूर दिवस झालं गाडी उभी असल्यामुळे मे बी चेन जाम झाली असणार.
म्हणजे कसं झालं ना, पावसात उभं असल्यामुळे चेननी आपला थोडा रस्ट पण पकडलाय. तर स्टँड आपण त्यासाठीच घेतलेलं. अच्छा, लय हँडीच होतं का?
हा.
चला चल. किती चेन ल्यूब?
लाईट आहे.
काहीच नाही रे यात, आहे थोडंसं. पण हे पण चेन ल्यूब पण एक्सपायर होत असणार रे. हे आपल्या केदारनाथच्या वेळेचं आहे.
केदारनाथच्या बरोबर. ह्याच्यात थोडं
एक्सपायर झालं हे, 2024 लास्ट होते.
चेन तरी धुवू पाहिजे तर.
तर ही आहे आपली Angel 2.0. तर सध्याची जी करंट कंडिशन जर तुम्हाला दाखवायची झाली तर कवर नसल्यामुळे ना पाणी पडून पडून याचे नटबोल्ट जे होते ते स्क्रू सगळे रस्ट पकडले त्यांनी. आणि मे बी जेव्हा आपण इथून घेऊन याला सर्व्हिसिंगला बाहेर जाऊ तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा ते नटबोल्ट्स आपण याचे चेंज करू. त्यासोबत मेन पार्ट आहे बाईकमधला सध्या तरी, ती म्हणजे ही चेन. चेनने पण बघा खूप रस्ट पकडले. पहिल्यांदा आपण बाईक स्टार्ट होते का बघू, then आपण बाईक स्टँडवरती लावून आपण चेन ल्यूब करू. ठीक आहे, चालू करून बघ चालू होते का. काय वाटतं तुला, चालू होईल?
व्हायला तर पाहिजे, बट बघू. जर बॅटरी लो असेल तर मे बी नाही होणार.
कारण बरेच दिवस झाला काढली नाही ना हिला, त्यामुळे बॅटरी तर लो झालेलीच असणार आहे.
1 2 3. नाही,
राहू दे, राहू दे, बॅटरी बॅटरी डाऊन.
मग आता आपलं एकच ऑप्शन आहे, ढकलून गाडी. गाडी
ढकलणार कोण? दे जोरात जोरात जोरात.
उठाय पाहिजे गाडी.
दीप्याला फोन कर.
नीचे आ जल्दी.
लागलं
कहाँ पे, कहाँ पे? नीचे आ जल्दी, 5 मिनट में को चाहिए नीचे.
क्या
इतना फास्ट फास्ट बुलाया, मेरे को लफड़ा वफड़ा कर लिया किसी से.
तो आ भी गया, सच्चा दोस्त है तेरा.
मैं फॉर्मल पहना था, उसी में आ गया मैं.
अरे बाईक ना स्टार्ट ही नहीं हो रही है.
आता है तुझे बाइक चलाना?
हाँ,
उठा सकता है बाइक सेकंड पे?
सेकंड पे उठा लूंगा. हाँ,
चले, एक बार तू उठा बाइक से तो मैं उठाता एक बार तू उठा.
धक्का मारते मारते उठाना है.
तर आता काय झालं, बाईक आपण स्टार्ट करता करता अख्ख्या सोसायटीची लाईटच गेली. तर मला वाटतं हा संकेत आहे की नाही, तुम्ही आता लॉजिकलची गोष्ट आहे तीच करा. एंजलमधली बॅटरी काढून जाऊन चार्ज करा आणि चार्ज करून झाल्यानंतर एंजलमध्ये आणून लावा आणि then तुम्ही बाईक स्टार्ट करा. हेच आता एक लॉजिकल आन्सर आहे या सगळ्या प्रश्नांचं. तर आता मला वाटतं की तेच करायला पाहिजे आपण. मी आणि भाऊ होतो पहिल्यांदा करायला, आता दोघेजण अजून आलेत, ते त्यांचा शेवटचा ट्राय करतायत. बघूया, झाली तर सोन्याहून पिवळं होईल आपलं. नाही, नाही होत आहे, नाही होत आहे. क्या हुआ?
Camera चालू है.
हाँ है ना.
मैंने दो तीन गाली भरी थी उसको.
<laughs> ए म्यूट का बटन भी अपने पास दे सकता है तू.
बोलता तू कुछ किया ही नहीं, बैठा था क्या?
<laughs> अरे त्याला विचार तरी पहिले करेल का तो. <laughs> कोण मोकळा झालाय.
ऐक ना, अरे फक्त स्टार्ट होईना झालं, बॅटरी डाऊन आहे, फक्त करंट द्यायचं होता गाडीला.
जम्प स्टार्ट करणार आता.
ओ भाई, ओ
बैटरी डाउन हो गया इसका, इसको जंप स्टार्ट करना था.
वो बोल रहे कि करंट मारेगा तो भी होता है.
वही चार्जिंग.
बैटरी अपने पास नहीं है ना, बैटरी रहती तो हो जाएगा जब मारेगा तो. बैटरी वाला किधर है भाई?
बैटरी वाला उधर है,
बैटरी वाला
अरे वो तो
शशि के पास है.
तो
पता है मुझे बैटरी वाला किधर है.
मालूम है ना, तो जब मार।
शशि का जाएगा कौन इतना दूर धक्का मार के?
हाँ,
वही तो, अभी फिर ये मारते ना उसको
क्या
क्या टोचन? नहीं रे, हेवी है.
टोचन.
टोचन कैसे मारेगा, बहुत हेवी है.
दो गाड़ी देंगे ना, एक एक्टिवा और एक बाइक.
अंदर ले ले, टोचा नहीं था साले.
<laughs>
अरे
एक्टिवा तेरी एक्टिवा बंद पड़ जाएगी इसके चक्कर में.
देखो तो वो बहुत इजी लग रहा था ये. तो जाना ऐसे मारते मारते पैर, चप्पू जलाते जा पैर से.
पोरं मेहनत करून खूप जास्त थकलेत, तर त्यांच्यासाठी कोल्ड्रिंक घेतली.
कितने टाइम से बंद है?
हे ले, एक महीना हो गया बंद है.
एक महीने से ज्यादा हो गया बंद.
पुणे जाके आई थी तब से खड़ी है, भाई लेके गया था पुणे. तर बराच वेळ ट्राय केल्यानंतर समोर असलेल्या गॅरेजमध्ये आपण बाईक घेऊन आलो, तिथे देखील स्टार्ट होत नव्हती. तर तिथले मेकॅनिक आहेत एक, त्यांनी टोचन दिलं आपल्या बाईकला. थोडा वेळ धक्का दिल्यावरती कसं स्पीड मिळालं आणि फायनली आपली एंजल चालू झाली.
गाड़ी की चाबी नहीं लाया ना तो
तर फायनली काय आपली एंजल चालू झालेली आहे. जेव्हा चालू झाली तेव्हा कॅमेरा बरोबर आपला ऑफ होता आणि then आपली एंजल प्रॉपर अशी स्टार्ट झाली. झालं असं होतं, आम्हाला वाटलं की बॅटरीचा इश्यू आहे, बट प्रॉब्लेम काय होता की आपली बाईक अशी ओपनमध्ये उभी असते ना, त्यामुळे त्या सायलेन्सरमध्ये ते पाणी गेलेलं, त्यामुळे चालू होत नव्हती. सो हां, बादशाह बाय होते, त्यांनी आपल्याला बाईकवरून टोचन दिलं आणि नेमकी तेव्हा आपली एंजल स्टार्ट झाली. सो देवाच्या कृपेने आणि या सगळ्यांच्या कृपेने फायनली आपली एंजल चालू झाली. तर आता जसं बोललोच आहे देवाच्या कृपेने, तर आज आहे गुरुवार आणि दर गुरुवारी आम्ही स्वामीच्या मठात जातो. तर वाजलेत आता 9. सो आपण मठात जाऊया आणि मठात जाऊन आल्यावरती आपल्या एंजलला ल्यूब देखील करूया, कारण थोडंसं आता मठात जायला आपल्याला उशीर झाला आहे, त्यामुळे निघूया आपण पटपट मठात जायला आणि या एंजलला सुद्धा आपण घेऊन जाऊया.
7 हॉर्स पावर गया.
तर मंदिरात जायला एकदम चकाचक रेडी झालीस तू, तर चांगलं वाटतंय आउटफिट पण तुला.
Thank you.
डॉमीची माझ्याकडेच आहे ही स्कूटी.
Dominar चालू घेतली.
काय होते बघा, हॉरर शोची आठवण झाली मला, बरोबर त्या प्रकारेच ब्लिंक होतात लाईट सगळ्या.
म्युझिक दादा लावणार.
<laughs> कोई हे माहित आहे लहानपणी यायचं, आप बीती आप बीती.
आपण पिक्चर बघायचं होता ना, आहट.
हो, लिफ्ट यायला आपल्याला आजच जाऊन आजच माघारी यायचं आहे. गाडी भाड्यावर गेली फोर व्हीलर, आणि बाईकने जायचं आम्ही म्हणतोय, पण आता पाऊस पडायला लागलाय.
मग तुम्ही तर मग आता वर आला तेव्हा नव्हता पाऊस?
नव्हता पाऊस, आम्ही वरती आलो तेव्हा नव्हता.
एवढ्या उशीर का झाला तुम्हाला मग?
अशा प्रकारे आपला प्लॅन थोडासा कॅन्सल होऊ शकतो.
एंजल स्टार्ट करत होतो, चालू होत नव्हते. तुला काय माहित किती Struggle केलाय पोरांनी, मी तर नाही बट पोरांनी खूप Struggle केला.
तर बघितलं ना मग कसं होतं, तेव्हा पटकन जाऊन आलो असतो.
तर आता पाऊस जाता जाईना, बराच वेळ आम्ही खाली थांबून आता पुन्हा वरती आलो आणि आज मठात जायचं राहिलं आपलं आणि चेनला ल्यूब करायचं देखील राहिलं. ते यासाठी की आपली बाईक ओपनमध्ये आहे आणि ओपनमध्ये मग चेन ल्यूब करायचं असेल तर भिजत करावं लागेल आणि पावसामध्ये ते राहणारही नाही. तर आता एवढे दिवस झाला आपण ते स्टँड घेतलं, त्या स्टँडचा प्रॉपर यूज देखील आपल्याला करता येणं झालं. तर काही नाही, आता स्टँडचा यूज तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तोपर्यंत आजचा हा व्हिडिओ, आजची आम्हा सगळ्यांची मेहनत तुम्हाला कशी वाटली एकदा खाली आम्हाला कॉमेंट करून सांगा. सगळ्यांनी खूप जास्त मेहनत घेतली आपली Angel स्टार्ट करायला, खूप जास्त मेहनत घेतली. व्हिडिओमध्ये खूपच कमी दाखवले आम्ही तुम्हाला. सो आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. जर काही कारणास्तव तुम्हाला जर का आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर श्रीज एंजलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि तुमच्यासोबत देखील असा काही एक्सपिरियन्स झाला असेल तर तो देखील आम्हाला खाली कॉमेंट करून नक्की सांगा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. तर पहिल्यांदा मी आणि माझा भाऊ होतो, नंतर लाईट बघा जाऊन आली. तर पहिल्यांदा झाली झाली
थोड़ा गर्म हुआ।
झालेली ना,
थोडासा आवाज आहे.
माया होत बोल के गया क्या?
उसका हो गया, एक राउंड में हो गया उसका.
राहू दे, नाही तर नाही होत तर.
एक एक खाली फक्त मी ट्राय करून बघतो.
मैं तो बोल रहा हूँ वहाँ से लेके आते हैं अपने भी।